संजय विठ्ठल तिडके, गोपीनाथरावजी ऊस तोडणी कामगार मजूर मुकादम वाहतूकदार संघटनेचा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. पत्रकार परिषद घेण्याचा मूळ उद्देश म्हणजे आज जे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये युवा संघर्ष समितीनं जो संप पुकारला आहे ऊस दरवाढीच्या संदर्भात, त्या दरवाढीच्या संदर्भात आमचा संघटनेचा पाठिंबा देण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि पाठिंबा आणि दुसरा उद्देश म्हणजे असा की जे आमचे ऊस वाहतूकदार आहेत ते आपल्या पूर्ण बीड जिल्ह्यातलेच आहेत. बीड जिल्ह्यातले ऊस वाहतूकदार आणि तोडणी ठेकेदार यांना एक विनंती विनंती करायची की जोपर्यंत हे ऊस वाहतुकीचा रेट वाढत नाही किंवा फायनल होत नाही तोपर्यंत कोणी गडबडही करू नये, आहे त्या जागेवर थांबावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. हा पाठिंबा आहे म्हणूनच पत्रकार परिषद घ्यायला ना, पाठिंबा आहे. आणि आमची अशी भूमिका आहे की तो ऊस दर जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या वाहतूकदारांना आणि तोडणी ठेकेदारांना अशी विनंती करणार आहोत की तोपर्यंत कुणीही ऊस तोडू नये आणि वाहनही रस्त्यावर आणू नये. हे ऊस तोड कामगार म्हणजे आपले जे ऊस वाहतूकदार आहेत त्यांचेच बंधू किंवा त्यांच्याच घरचे आपले ऊस उत्पादक आहेत. दर कारखानदारांनी तेवीसशे चोवीसशे असा दर द्यायला, पण मागणी चार हजाराची आहे आणि त्यांची ती मागणी रास्त आहे. आज पश्चिम महाराष्ट्रात आपण बघालो, आम्ही कर्नाटकमध्ये कालचा मोठा एक संप झाला, त्या संप म्हणजे ऊस उत्पादकाचा संप होता, त्या शेतकऱ्यांनी आपल्यापेक्षा रिकव्हरी कमी असून तिथं पस्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये भाव जाहीर केला आहे. आता आपली इथं यावर्षी चोवीसशे रुपये म्हणून आपल्या माजलगाव सहकारी साखर कारखान्याने चोवीसशे काहीतरी म्हणून हे केलं आहे ना, त्यांनी गेल्या वर्षी सत्तावीसशे रुपये दिला आणि यावर्षी चोवीसशे दिला, म्हणजे रिकव्हरी कमी होती का कशात काय कमी होते आम्हाला काय माहीत नाही. गेल्या वर्षी आपल्या बीडून उष्ण्याला याने वैद्यनाथ कारखाना म्हणजे बोत्रे पाटलांचा जो कारखाना घेतला आहे परळी मतदारसंघातला जरी असला तरी त्यांनी आपल्यापेक्षा गेल्या वर्षी जास्त भाव दिला आहे. त्यांचा तो आव आम्ही वैद्यनाथ कारखान्याला गेल्या वर्षी सव्वा दोनशे किलोमीटर ऊस आणला, तिथलच्या शेतकऱ्यांनी सत्तावीसशे रुपये भाव दिला. आणि आपल्या परि माजलगाव मतदारसंघात असं आहे की कुठल्याच कारखान्याला साठ किलोमीटरच्या पुढे जायचं गरज नाही. आणि त्यांना प्लस कारखान्याला असं आहे की जो लेबर नेण्याचा आणण्याचा खर्च असतो तो आपल्या मतदारसंघातल्या कारखान्याला एकही रुपया नाही, सगळं लेबर जिथल्या तिथं ज्याच्या त्याच्या खर्चानंच जात आहे आणि त्यांना लोकांपेक्षा जास्त भाव द्यायला परवडतो आपल्या बीड जिल्ह्यामध्ये. आता जे आपल्या जिल्ह्यात कसं तुम्हाला सांगतो, कारखाने जे आहेत दहा अकरा कारखाने जे आहेत त्यापैकी सगळेच आपल्या प्रकाशदादावर मोडत आहे, माजलगाव सहकारी साखर कारखान्यावर. दादा साखर संघाचे उपाध्यक्ष आहेत, दादानी जे भाव डिक्लेअर करतील तो बाकीचे ऑटोमॅटिक देणारच आहेत. आता बाकीचे काय छोटे छोटे गुराळावाले हे काय भाव डिक्लेअर करू शकत नाही, जे दादा भाव डिक्लेअर करतील त्यांना ते द्यावंच लागतंय ना.
संपूर्ण जिल्ह्यात आंदोलन चालू झालं आहे, पण आपल्या मतदारसंघात आंदोलन करण्याचं कारण असं आहे की जो आपला एक मतदारसंघ आहे ते आपल्या जिल्ह्यातले पूर्ण कारखाने चालून सोलापूरपर्यंत ऊस पुरवठा करण्यापुरता आपल्या मतदारसंघात ऊस आहे. त्याच्यामुळे आंदोलन हे योग्य जागेवरच सुरू केलं आहे आणि ते इथंच होणं आवश्यक होतं. आमची पुढील भूमिका अशी आहे की आम्ही पाठिंबा तर जाहीर केला आहे, पण आम्ही आमची महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही पत्रकार परिषद ह्याच्या ह्याच्यासाठी ठेवली, जो वाहतूकदार, आता मी उपाध्यक्ष म्हणजे शेतकरी संघटनेचा नाही तर मी उपाध्यक्ष आहे ऊस तोडणी वाहतूकदार या संघटनेचा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे. आम्ही वाहतूकदाराला एक विनंती करायलो की ऊस ऊस ज्यांचे आहेत ते आपल्या जवळचे आहेत किंवा आपण स्वतः ऊस मालक आहोत, त्याच्यामुळे चार दिवस आठ दिवस जोपर्यंत भाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत मजुरांनाही फडात बसून राहावं आणि वाहनावाल्यांनीही साईडला लावावं. ह्याच्यानंतर पुढचा पर्याय असा आहे की जे आम्ही जर आठ दिवस बसलो तर आम्हाला त्याच्यानंतर आम्ही कारखाने कोणती बसपाळी वाहनाची आणि लेबरची बसपाळी घेण्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत किंवा नंतर आम्ही ऊसतोड संघटना म्हणून संपावर जाऊ. पण हे जोपर्यंत शेतकऱ्याचं मिटत नाही तोपर्यंत आम्ही ऊस तोडणार नाही आणि ऊस वाहतूक करणार नाही. आत्ता काय आहे, कारखानदार म्हणजे मुळातच कारखानदार हे सरकारमधलेच असतील, विरोधातले असू द्या किंवा सरकारमधले असू द्या, तर ते पोलीसवाल्याला सांगून किंवा ती दडपशाही करणारच. पण त्यांनी कितीही दडपशाही केली ते दडप आंदोलनात तर गुन्हे दाखल होणार आहेत. आणखीन दुसऱ्यावर कुणावर जरी झाले कितीही गुन्हे दाखल झाले तरी ऊस तोड रेट जे आहे आपला ऊस दरवाढीचा तो फायनल होईस तर आम्ही आमच्या लेबरला विनंती करून तोडू देणार नाहीत आणि जरी गुन्हे दाखल झाले तरी काही अडचण नाही. साखर संघाची भूमिका, साखर संघ म्हणजे सगळं सर्व कारखानदाराचा मिळून केलेला एक संघ. आता त्या संघाचं कसं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांना निर्णय घेता येतो आणि आपल्या जिल्ह्यात का घेता येत नाही? आपल्या जिल्ह्यात त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. साखर संघाला का हे जे त्यांना सांगतील आम्हाला एवढं एवढं परवडतंय ते परवडतंय, त्याच्यात साखर संघ येस म्हणून सांगणार ना. पण जोपर्यंत कारखानदारच आपल्याला मदत करत नाहीत किंवा कारखानदारच त्याला रिस्पॉन्स देत नाही तोपर्यंत साखर संघ काय करणार आहे? साखर संघ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातला आहे आणि सध्या आपलं इथं भांडण चालू आहे आपल्या जिल्ह्यातल्या कारखानदारापुरतं. आता ही ठिणगी जिल्ह्यातच नाही तर जालना जिल्ह्यातही सुरू झालंय, परभणी जिल्ह्यातही कालपासून सुरू झालंय.
नाही.
त्यांनी आपल्या कारखान्याच्या बरोबरीनंच भाव दिलेला आहे, पण यावर्षी त्यांनी आता तीन हजार जाहीर केला आहे. तीन हजार जाहीर केला पण ते तीन हजार त्यांनी सांगितलं नाही की पहिली उचल किती नंतर किती देणार आहे, हे काय त्यांनी फायनल केलेलं नाही. आणि तीन हजारावर शेतकरी समाधानी बी नाही ना. त्यांनी जरी तीन हजार केला असला तरी त्याच्यात पहिली उचल किती देणार आणि पाठीमागून किती देणार. पाठीमागं जर कारखानदारांनी पैसे ठेवले तर दोनशे रुपयाचे चार टप्पे करतात ते. पुढच्या वर्षी कारखाना सुरू झालेच बी त्याच्यानंतर त्यातले पैसे काय ते देत नाही.
तुमचा काय असणार आहे आंदोलनाला, कसा हे करणार आहे?
भूमिका म्हणजे आम्ही शंभर टक्के आमच्या संघटनेमार्फत आम्ही जो युवा संघर्ष समिती जी आहे ऊस दरवाढीसाठी भांडते त्यांना आम्ही शंभर टक्के आमचा पाठिंबा जाहीर केला आहे. आणि दुसरं पाठिंबा तर जाहीर केला, मी ते तुम्हाला दोन वेळेस सांगालो, पण आम्ही आमचे जे लोक आहेत वाहतूकदार आणि ऊस तोडणी करणारे ह्यांना विनंती करून ऊस तोडणी थांबवायला आणि वाहतूक करण्यासाठी थांबा अशी विनंती करून त्यांना विनंती करून थांबवायला लागलो.
अरे अर्थातच तुमचा या आंदोलनाला पाठिंबा आहे.
शंभर टक्के
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, युवा शेतकरी समितीने जे आवाहन केलेलं आहे ते स्वयंपूर्तीने आपण द्यायला, त्यांनी तुमच्या वा- शेतकऱ्यावर, वाहतूक संघटनेवर कोणतीही बळजबरी केली नाही, हे बरोबर आहे ना?
अगदी बरोबर आहे. त्यांनी कुणावर प्रेशर केलं नाही किंवा काय नाही, पण त्यांची जी मागणी आहे ती आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी सर्वांना योग्य वाटते. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षाचा किंवा कुठला काही संबंध नाही. कोणीही त्याच्या युवा संघर्ष समिती कोण आहेत का त्यांना आमचा शंभर टक्के पाठिंबा.
पोलीस प्रशासन त्यांच्यावर या प्रकरणाबद्दल गुन्हे दाखल करायला लागले आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
आणि त्यांनी जर आणखीन असे गुन्हे दाखल केले तर ह्याच्यापेक्षाही तीव्र मोठं आंदोलन करू आम्ही. त्या त्यांच्याबरोबर संपात आमचे सर्व ऊसतोड कामगार आणि वाहतूकदार त्यांच्याबरोबर आम्ही संपामध्ये उतरू.
ओके.
भूमिका म्हणजे आम्ही शंभर टक्के आमच्या संघटनेमार्फत आम्ही जो युवा संघर्ष समिती जी आहे ऊस दरवाढीसाठी भांडते त्यांना आम्ही शंभर टक्के आमचा पाठिंबा जाहीर केला आहे. आणि दुसरं पाठिंबा तर जाहीर केला, मी ते तुम्हाला दोन वेळेस सांगालो, पण आम्ही आमचे जे लोक आहेत वाहतूकदार आणि ऊस तोडणी करणारे ह्यांना विनंती करून ऊस तोडणी थांबवायला आणि वाहतूक करण्यासाठी थांबा अशी विनंती करून त्यांना विनंती करून थांबवायला लागलो.
अरे आता
बरोबर आहे. त्यांनी कुणावर प्रेशर केलं नाही किंवा काय नाही, पण त्यांची जी मागणी आहे ती आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी सर्वांना योग्य वाटते. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षाचा किंवा कुठला काही संबंध नाही. कोणीही त्याच्या युवा संघर्ष समिती कोण आहेत का त्यांना आमचा शंभर टक्के पाठिंबा.
पोलीस प्रशासन.
आणि त्यांनी जर आणखीन असे गुन्हे दाखल केले तर ह्याच्यापेक्षाही तीव्र मोठं आंदोलन करू आम्ही. त्या त्यांच्याबरोबर संपात आमचे सर्व ऊसतोड कामगार आणि वाहतूकदार त्यांच्याबरोबर आम्ही संपामध्ये उतरू.
ओके.
थांबा थांबा. होय, नाव टाकले.
हा सांगितलं.